प्रभाग क्रमांक एकचे शिवसेनेचे चारही अधिकृत उमेदवार माझ्यासोबत आहेत. जयवळजी, तुम्हाला पहिला प्रश्न मला हा आहे की आत्तापर्यंत तुम्ही जे पदयात्रा केली किंवा सर्वसामान्याच्या नाग सर्वसामान्य नागरिकांच्या गाठीभेटी घेतलेल्या आहेत, कसा लोकांचा प्रतिसाद आहे आणि तुम्हाला काय वाटतं?
जनता जनता जनार्दन एक नंबरचा रिस्पॉन्स आहे. लोक खुश आहेत. लोकांना असं वाटतंय की आता आमच्याकडे एक नवीन ऑप्शन आम्हाला भेटलेलं आहे, नोटाची गरज नाही आहे. शिवसेनेचा खूप मजबूत पॅनल उभा राहिलेला आहे आणि हा पॅनल जो चार लोकांचा आहे तो सुशिक्षित लोक आहेत, ते शिकलेली लोक आहेत आणि कुणालाही कुठलाही पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही. आम्ही सगळे चौ चौघही पहिल्यांदा इलेक्शनला उभं राहतो आहे. तुम्हाला असं लक्षात येईल की ज्यावेळेस आम्ही लोकांना भेटायला जातोय, लोकांच्या चेहऱ्यावरती जे हास्य आहे ना आमच्याकडे बघून, तो आमचा विजय आहे. त्यामुळं मत मिळणं हा एक भाग आहे, पण त्यांचं जे मन आम्ही जिंकलं आहे आणि त्यांच्या त्यांच्या मनात आम्ही जे बसलेलो आहे हा आमचा विजय पक्का झालेला आहे. त्यामुळं आम्हाला लोकांना आता रिझल्टची वाट बघायची गरज नाही आहे. जनता जनार्दनी जो डिसिजन घ्यायचा तो ऑलरेडी त्यांनी घेतलेला आहे. शिवसेनेचा विजय पक्का आहे.
या तुमच्या मध्यंतरी दोन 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 एक सभा झाला, आनंदराव आंबेडकर येऊन गेले तुमच्याकडं, भरत शेठ गोगावले येऊन गेले, त्यामुळं शिवसेनेला तुमच्या प्रभाग क्रमांक एकमध्ये ताकदला म्हणजे खऱ्या अर्थानं ताकद वाढली असं वाटतं का तुम्हाला?
माननीय आनंदराज आंबेडकर झाले, माननीय भरतशेठ गोगावले झाले, आज मला आलेलं कम्युनिकेशन साहेबांचं, त्याच्यामध्ये त्यांचा एवढा विश्वास आहे या चारही पॅनलिस्टवरती. त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुम्ही खूप लोकांनी खूप छान काम केलेलं आहे, तुम्ही लोकांना घरोघरी जाऊन भेटलेला, तुम्ही फक्त रस्त्यावरनं त्यांना हात हलवत असं नाही करत आहे, तुम्ही त्यांचे प्रॉब्लेम समजून घेतलेले आहेत. त्यामुळे जनता जनार्दन तुमच्यावर विश्वास टाकणारच आहे. पण त्यांनी आम्हाला असा सल्ला दिलेला आहे की ह्याच्या पुढे म्हणजे तुम्ही जिंकल्यानंतर तुम्ही ह्या ह्याच्यातनं राहता लगेच लोकांच्या कामाला लागा. त्या जिंकल्यानंतर तुम्ही असं नाही की तुम्ही जिंकलात आणि मग आता आपण काम बंद केलं किंवा लोकांना भेटागाठी बंद केल्या. साहेबांचा आजचा आलेला फोन असा आहे की लगेच भेटागाठी चालू करायची आहे. त्यामुळं आम्ही विजय पताका फैलवल्यानंतर जास्त वेळ न घालवता जे आमचं अभि अभियान होतं मागच्या पाच सहा महिने लोकांना घरोघरी भेटण्याचं, ते चालू राहणार आहे. आम्ही लोकांना भेटत राहणार आहोत आणि लोकांना पहिल्यांदा दिसणार आहे की नगरसेवक निवडून आल्यानंतर त्याच्यापेक्षा जास्त दुप्पट प म्हणजे पद्धतीने आणि ताकदीने आम्हाला येऊन भेटत आहेत. हा परिणाम त्यांना नक्कीच दिसणार आहे.
तरुणांमध्ये फिरताय, तरुणांचा प्रतिसाद कसा आहे?
एक ऊर्जा निर्माण झाली की एक युवा चेहरा समोर दिसतो सर्वांना. आणि सेनेची ताकद धानोरी विश्रांतवाडीमध्ये काहीच नव्हती. कळस भागामध्ये भाऊंच्या मार्गदर्शनामध्ये, गिरीश भाऊंच्या, साहेबांच्या चारही शिलेदारांनी एक वादळ निर्माण केलं आणि आता भगवं वादळ आहे, धडकतं फक्त, आणि हे तुम्ही पाहताय.
नक्कीच सतीश मस्के यांच्या सौभाग्यवती आहेत. तुमचे पती माजी नगरसेवक आहेत इथले, त्याचा तुम्हाला आणि तुमच्या गावातल्या लोक मतदारांचा काही फायदा होईल का?
नक्कीच होईल. त्यांनी पण, माझ्या मिस्टरांनी पण खूप काम केलेलं आहे आणि त्यांचा जनतेचा विश्वास त्यांच्या पाठीशी अजूनही आहे. एवढे चार पाच वर्षामध्ये गेले पण त्यांचा विश्वास काही तुटलेला नाही. जनता आमच्या पाठीशीच उभी आहे अजूनही. त्यामुळं त्यांची नक्कीच आम्हाला ह्या गोष्टीचा खूप फायदा होणार आहे की आमचा आमचा मागचा विकास बघून पुढच्या विकासाला आम्हाला लोक नक्कीच साथ देतील.
महिला महिलांचा प्रसिद्ध प्र, प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
खूप छान आहे, खूप छान आहे. मला अक्षरशः सांगावंसं वाटतं की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेब इतके घराघरात पोहोचलेले आहेत की लोक अगदी म्हणजे आम्ही गेल्यानंतर त्यांना जणू काय त्यांच्या आमच्या रूपाने तेच भेटायला आलेत काय अशी त्यांच्याकडून आमच्या म्हणजे आम्हाला त्यांच्या डोळ्यामध्ये अगदी आनंदाश्रू दिसतात. खूप छान वाटतं.
अगदी बघितलं, नगरसेवक माजी नगरसेवक सतीश मस्के यांच्या सौभाग्यवती आहेत आणि हे जे युवा तीन उमेदवार आहेत, अनुभव आणि मेहनताच्या जोरावर आम्ही प्रभाग क्रमांक शिवसेनेचा गड नक्कीच काबीज करू आणि या येत्या निवडणुकीमध्ये आमचा विजय निश्चित होऊ असं या शिलेदारांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी Satish Rathod, Times of Pune bureau chief. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.